ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विवाहितेची कृष्णा नदीत उडी, उदगाव-अंकली पुलावरील घटना. सांगली कोल्हापूर सीमेवरील उदगाव अंकली पुलावरून सांगलीतील एका चोवीस वर्षीय विवाहितेने कृष्णा नदीत उडी घेतल्याची धक्कादायक घटना मंगळवारी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून हळहळ व्यक्त केली जात आहे.
घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार प्राजक्ता राहुल देसाई वय चोवीस, राहणार गावभाग सांगली असं कृष्णा नदीत उडी घेणाऱ्या विवाहितेचं नाव आहे. प्राजक्ता या मंगळवारी दुपारी दीडच्या सुमारास उदगाव अंकली पुलावर आल्या होत्या. काही वेळ तिथे थांबल्यानंतर कोणाला काही समजण्याच्या आत त्यांनी अचानक पुलावरून कृष्णा नदीच्या पात्रात उडी घेतली. पुलावरून जाणाऱ्या प्रवाशांच्या ही बाब लक्षात येताच त्यांनी आरडाओरडा केला आणि तातडीने पोलिसांना या घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच सांगली पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन पथक घटनास्थळी दाखल झाले. सध्या एस आर एफ, सांगली आपत्ती व्यवस्थापन आणि वजीर रेस्क्यू फोर्सच्या जवानांकडून नदीपात्रात युद्ध पातळीवर शोध मोहीम राबवली जात आहे. बोटीच्या सहाय्याने पात्रात शोध घेतला जात आहे. मात्र नदीचा प्रवाह आणि पाण्याची खोली जास्त असल्याने शोध कार्यात मोठ्या अडचणी येत आहेत. आत्महत्येचे कारण अस्पष्ट आहे. ऐन तारुण्यात प्राजक्ता यांनी हे टोकाचे पाऊल का उचलले याचे कारण अद्याप समजू शकलं नाही. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत असून त्यांच्या कुटुंबियांकडून माहिती घेण्याचं काम सुरू आहे. घटनेनंतर पुलावर बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. पोलीस प्रशासनाकडून ही गर्दी पांगवण्यात आली असून बचाव कार्याला गती दिली जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.